इकडे विलायची 2 किलो आणलेली मागवली. आता लाडूंसाठी खजूर खजूर ड्रायफ्रूट लाडूसाठी. तिकडं नाणींनी आमच्या 2 किलो चांगली बदलायची.
होय ग. दिसती मोठी.
ती एक पुडा आणि हा एक पुडा. हा एक आहे की अजून एक आहे की.
ही भरायचंय काय कुरिअर?
हा, ते विलायचीचं पुडा ठेवा तिकडं.
हाय हाय मोठी.
चांगली कंपनी फक्त बदलली. दुकानदार ज्यांना
आणलंय बर, आणलंय बर का. पहिले सोलायची नाही जरा. म्हणजे पटापटा.
काय ते तो बॉक्स नाही आणला त्यांनी, हे वेगळा आणला.
हा हा.
असू दे आता. खजूरचं जरा शॉर्टेज आहे ना, म्हणजे नवी खजूर यायला अजून एक महिना टाइम आहे या. आणि ही खार खोबऱ्याचा खीस करायचा चाललाय, ती खोबरं दाखवा ना आणि फोडलेलं.
काय अशा प्रकारचं खोबरं.
हा, येस.
मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे.
2.5 किलो लागायचं या. तिकडं ताईंचा मसाला करायचा चाललाय. आ
शेजारी शेजारी कसली शाळेत जायला का?
मी होय. मला वाटलं मला म्हणताय तुम्ही. बघितलं का वहिनी कशा म्हणतात?
तिला मी सकाळी
तुम्ही नाही गणेश.
हात पुसायचं कुठं ठेवलंय माहितीये का डिगीत? सकाळ धरणं मी म्हणते दिदे उठ लवकर, तुला उशीर होईन जायला, दिदे उठ लवकर.
शिटाला काय केले?
हा, 9 वाजले तरी हाक मारले तरी उठाना. आणि मग अशी पळापळी करायची मरणाची.
ते गणेश
यात बसा नाही.
शाकमध्ये ठेव तुझ्या.
अगं ते काय माझं मार काय बाई.
त्याला उरकलं की नाही?
त्याला डब्याला टोपान गावाना, टोपणाला डबा गावाना, इथंच फोड पॅकेट.
गणेश बसला की.
अहो, एक पिशी घ्या की हातात धरा.
हाक मारू मारू माणसं कटाळा कटाळा येतो उठा उठा म्हणून.
आणि गणेश नाही.
ह्याला काय केलं?
ती रुबिनी आता लाडाने पाळणे म्हणलं.
चला एक पुढं चालतो दीदी बरं.
गणेश तुझा तुया.
आणि ही बी उरकत नाही. 11 वाजत आले तर इथं ह्यांना फक्त ना स्वतःच उरकून जायचं सुद्धा जीवावर येतं.
उय झालं झालं. उय थांब थांब, पाणी बॉटल आहे. मग झालं, मग पेज टाकून म्हणजे.
तुला दप्तर आणाय काय झालं ते काय तुला ठेवून जाते का?
घसरण पोरग पड बिडन दिदी. 2 मिनिटं.
त्याने काय केलं सकाळपासून?
Bye bye.
राडा आवरला.
त्यांनी नको राडा आवरून दी. तुला बी मी उठ म्हणत होती, 9 वाजले तरी तू उठली नव्हती. टोपलं उघडं, कालवणाचं उघडं.
बाय बाय म्हणतो.
बाय बाय जा की शाळेत, 11 वाजल्या ते त्या.
गावातनं काय आणायचं का गावातनं काय आणायचं का गावातनं
नाही ते सगळं झाकून ठेव टोपलं ही सगळं.
आता ते गणेशनी खाल्लं तर अवघड ठेवलं. मग खाल्लंच नाही.
दूध तापावलंय का तसंच ठेवलंय या?
कसलं पाहिजे तर सोडीन तुला.
तिला उशीर करत जाऊ नको गणेश.
दोन्ही कामाची जलामल्यात ती.
तुझी तिला काम असं करू ह्यांना काय तवा.
हे बाय मम्मी, तिला ती वाटण भाजी खायची होती तसली.
तो माझी लता घेऊन आली मला कालवर. <laughs>
कालवण नाही, मोबाईल हातात.
मला जोडीदारीनच कोण नव्हती, त्यामुळं मग मला इसाळा आला तुझा. <laughs>
गाडी वळव.
आता कसं आपल्या दोघीला आयतं सगळं.
काय पाहिजे ना कोणतरी.
हा
लेकरं गेलं तुमचं.
स्वयंपाक करून गेले चपात्या.
अगं हिला मी सकाळी उठ दिदे, उठ दिदे, उठ दिदे.
बसू का?
दमानी जा.
रुबील क्रेट मारून.
गाडी चाकात हवाच नाही दिदे, चाकात हवा नाही.
कसली?
तू बघ ना, हवा मारावं लागन.
तर रडवलं.
एक लेक्चर बुडू दे, बुडलं तर.
दीदी गावात गेल्या होते, हवा मारून गावात गेला मारून.
हा मारीन. एक लेक्चर बुडून दी. ये. नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, शुभ दुपार. काय म्हणताय नानी? <laughs>
काय खरकीच्या अजून ह्याच्या अर्धरी जास्त आले, आज लाडू करावं लागते लगेच.
आता करा की लगेच. एका ताईसाहेबांचं अर्जंट द्यायचं इथं.
हा हो का?
हा होळकर ताईसाहेब बारामतीचे त्या दिवशी आलेल्या.
हो. मग आता त्यांची 4 किलो द्यायची म्हणले, आता लवकर लवकर ऑर्डर टाकायला पाहिजे.
आता लगेच पासून घ्या, नाही काय अडचण. आता वाजल्यात मैत्रिणींनो 2:15 आणि आता पर्याय नाही काय, कारण का रात्री लाडू नव्हतं म्हणून आम्ही आधी आमच्या डोक्यात काय होतं, आज मसाला करून घ्यायचा सगळा आणि उद्या लाडू करायचं. इकडं हा दुमललेला मसाला आहे मैत्रिणींनो आणि हा बिगर दुमललेला आहे. ह्याला अजून मिक्स करायचं. आता हे सगळं मिक्स केलंय या, खोबरं, मिरची, धनापा, त्या सौद्याचं सामान वगैरे असतं ना ते सगळं, आणि थोडंसं तेल टाकलं की मग ह्याला असा काळा कलर येतो. ज्यावेळेस आपण चांगलं असं कुटून घेईन ना त्यावेळेस इकडं बघू शकता, इथं ताईचं चाललंय. आणि ज्यावेळेस आपण जोपर्यंत कुटत नाही ना, आणि त्याला हे का हे मिक्स करायला पण सूर्यफूल तेलच आहे, बघू शकता.
कधी जेमिनीचं असतं, कधी स्टारचं असतं. जसं आम्हाला ड्रम मिळते ना तेलाचं गावामध्ये, तसं आम्ही आणतो. फक्त सूर्यफुलच वापरतो.
शेंगदाण्याचे लाडू करायचे काय आता?
आधी घर खारकीचं भाजून घ्यावं लागेल.
म्हणजे बारीक करू.
एक गम्याला जरी झालं तरी बस. हा, आता ह्याच्यावर खोबऱ्याचा खिस करायचा. खारीक पावडर, खारीक घ्यायची, ह्याच्यावरती आता बारीक करू शिकवते मी तुम्हाला. आणि भाजायचं, नाही काय अडचण.
चालतंय.